आहेत. आता अशी तव्यावरच भाजते. तीनदा तीनदा तवा उतरायला मला भीती वाटते बरं.
अरे सध्या लागल्या भरपूर.
फुगेल का अशी? एक नंबर. Thank you. स्वागत आहे तुमचं खूप खूप. कसे आहात? बोला विष्णू दादा. दिवसात किती व्हिडिओ टाकता? बरेच राहतात वाटतं.
पहिला पाऊस
कोणी लाईक केलं? Thank you. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
हे पिक्चर लावा बरं, हे पिक्चर लय भारी, एक नंबर. थांबा, हे करा.
काय?
नाही ना, हे लय भारी.
जास्वंदीच्या फुलात मूर्ती शोभून दिसते विठ्ठल रुक्माईची, विटेवरी उभा ठाई ठाई. यूट्यूबवरती भक्तिमय रूपी बहीण मला लाभली छायाताई. जुन जणू साक्षात संत ज्ञानेश्वर माऊलीची पाठीची बहीण संत मुक्ताबाई. Thank you. खूप छान कमेंट केली. Thank you दादा. तुम्ही ना माझ्या व्हिडिओवरती कमेंट करा, मला ते सर्च करून येता येत नाही ना त्यामुळेच, नाहीतर मी नक्कीच आले असते. लाईव्ह घेता का तुम्ही पण? चॅनल मोनो आहे का? चला आपण भाकर थापून घेऊ तोपर्यंत झाले. मस्त कडक कडक भाकर झाली.
हे यो यो हेच ना, हे लय भारी असंच.
काय भाजी केली? मेथीची केली. विष्णू दादा थांबा, कमेंट वाचते तुमची. मला भाकर एकदा थापून तव्यावर टाकू द्या, मग वाचते.
लाईव्ह नाही घेत ताई मी. हो का ताई? बाजरीची भाकर आवडते पण भाजी आवडत रविवारी उद्या. हो का? अरे संसार संसार जसा चाल जसा अरे संसार संसार जसा चालतो माझ्या गावात, अजून पण तीच गरिबी, अजून पण कष्टाचीच भाकर. कधी जातील हे दिवस, कधी होईल माझ्या शेतकरी राजा सगळ्यात कर्जातून मुक्त. खूप छान विष्णू दादा, छान कमेंट केली, धन्यवाद. शेतकरी कर्जातून मुक्त व्हायला शेतकऱ्याच्या मालाला भावच देत नाही ना हा सरकार, काय करता. अरे संसार संसार जसा चालवतो माझ्या गावात, अजून पण तीच गरिबी, अजून पण कष्टाचीच भाकर. कधी जातील हे दिवस, कधी होईल माझा शेतकरी राजा सगळ्या कर्जातून मुक्त. लाईव्ह नाही घेतो का? लाईव्ह नाही घेत का तुम्ही? अच्छा, लाईव्ह घ्यायची ना मग. चॅनल मोनोटाईज आहे का तुमचं? उर्मिला ताई, शीतल ताई बोला. मी रोज तीन शॉर्ट व्हिडिओ टाकतो, सकाळी बनवतो दहा ते अकरा दरम्यान, मग नाही टाकत. हो का? रात्री नऊला टाकायचं, एक दुपार एक सकाळ एक असा टाकायचे. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीन टाइम टाकायचे. आणि जे हायलाईट झाले का ते व्हिडिओ टाकलेले नाहीत का, तसे हायलाईट करायचे व्हिडिओ.